तुमच्या सगळ्यांचं आमच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत पायल करते मोबाईल धरून. मी चाललो आता पार्सल द्यायला लवकर लवकर सकाळी 9 वाजता, कारण त्या दिवशी बंद झालं तर उशीर केला की कसं होतं माहिती ना, त्यामुळं बघ तेवढीच ऑर्डर आहे.
आज पहिले लवकर जावं.
अजून ऑर्डर काय 2 दिवस आलीच ना. गौरी गणपती चालू आहेत, त्यामुळं आपल्या सगळ्यातले घरातले लेडीज लोक सगळे बिझी आहेत, त्यामुळे 2-3 दिवस काय आपल्याला ऑर्डर पडतच नाहीत. तरी परवाचीच ऑर्डर आपण परवाचीच ना, हां सॅटर्डेची ऑर्डर आता आत्ता घेऊन चाललेलो आहे.
लेट झाला खूप यावेळेस,
लेट झालं खूप आणि कस्टमर पण बोलणार आहे आपल्याला ह्या आठवड्यात.
नाही तर काय.
चला निघतो आता मी.
लवकर जावा, लवकर या.
हे पार्सल देऊन मग अशीच आणि पेनड्राईव्ह दिला का तुला मी?
काय दिलं? पेन ड्राईव्ह हा दिला दिला.
पेनड्राईव्ह हां. तर आता चाललंय मार्केटिंग.
मार्केटिंगला चाललेत आता. एकटा जाणार आहे.
हो हो, एक दिवस आता
तिकडं आहे माल आपला, हे बघा. एकटा जीव सदाशिव, तू एकटा जीव नाही आता.
मग तू पण नाही का?
हो हो,
पण तू घरात असते ना, बाहेर तर एकटा असतो ना.
मग काय
तू त्या
एकटा नाहीये, माझी गाडी तुला दिली आहे ना मी, माझी ब्ल्यू क्वीन. लवकर जावा, लवकर या.
लवकर जाऊन लवकर कसं आहे मग विकायचं का नाही माल?
लवकर जावा, उशिरा या.
हां, माल संपून या, कधी पण आपण माल संपून या असं माझं असतं.
हा
चुकीचं बोलती जात होतं वरती.
<laughs> लवकर या.
आणि व्हिडिओ व्हिडिओ बघा काहीतरी, काय काम धंदा करा काहीतरी, मी एकटाच करून नाही हो सगळं.
<laughs> माझा नवरा करतोय ना, मला काही टेन्शन.
जा व्हिडिओ कर, डान्सचे व्हिडिओ कर की एक दोन आतमध्ये वर जाऊन झोपत नको बसू.
चला आता जाऊ आपण, व्हिडिओ करू गाईज.
पहिले ते प्रोडक्टचे शूट करते 2-3 चोकरचे, दाखव लोकांना.
ठीक आहे
चोकर आणून ठेवलेले तिथं पुजून असं लोकांना दाखवायचं तर ते विकणार कसं?
ठीक आहे ठीक है, जाओ. अभी कितना बक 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 कर रहे हो.
मोठी तुझी आले का? काय आलं लंगडाला? कुठला कुठं पडली? असंच नाही दुकान पडली असणार ती.
गाईज, माझे नवरोबा आलेले आहेत आणि मार्केटिंगवरनं आले ते. त्याच्यानंतर बिचारे थोडंसं रिलॅक्स करत होते. रिलॅक्स म्हणजे झोपले नाही, कारण की माझी ही बक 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 चालू होती व्हिडिओ करायची, त्याच्यामुळे प्रतीकला काही झोपच नाही आली, म्हणून आता TV बघत बसलाय शेवटी बोर होऊन. आणि मी करत होते व्हिडिओज, तर माझे व्हिडिओसुद्धा झाले ते करून. आणि आता म्हणलं साडी घातली तर थोडीशी शायनिंग मारावं.
तसं काय येत नाही आपल्याला.
<laughs>
मग सुद्धा दाखवू आपल्याला ते एकदम
तर गाईज, नवीन लॉन्च आपण केला एक मंगळसूत्र, खूप सुंदर असं दाखव इकडे.
खूप छान, खूप ट्रेंडिंग असं आहे क्रिस्टल पोतमध्ये रिंग लाईट.
तर गाईज वाट्या बघा, वाव, मी या वाटीच्या प्रेमातच पडली आहे. खूप सुंदर वाट्या आहेत हे बघा, जवळून दाखवते वाट्या बघा, खूप म्हणजे खूप जास्त सुंदर आहे. आणि याला मी क्रिस्टलची ब्लॅक कलरची पोत लावली आहे, सुंदर दिसतंय घातल्यावरती पण. हे बघा, तुम्हाला ते कळतच असेल, खूप मस्त असं दिसणारं मंगळसूत्र आहे, वाटी मंगळसूत्र. तर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा आणि मला व्हॉट्सअपला मेसेज नक्की करा गाईज.
आणि मी किती छान दिसते, सिम्पल आवरले, आवरलं नाही, मेकअप पण नाही केलं. हे बघा, no makeup, no no no. माझी ऑइली स्किन आहे, त्याच्यामुळे हे ऑइल दिसतंय. पण मी नो मेकअप, फक्त लिपस्टिक आणि काजळ लावलंय बास, है ना?
आज काय बनवू? तळायला मध्ये बनवणार आहे का?
आज मी बनवणार आहे तळायचे मोदक आणि त्याचसोबत आज बनवणार आहे वटाणा पनीरची भाजी.
ग्रीन लाईट काय बघत? कशाला?
आणि त्यासोबत बनवणार आहे पुरी मस्तपैकी गरमागरम.
कशाला?
आणि त्यासोबत मी बनवणार आहे खीर, कारण की काल नव्हतं बनवलं म्हणून.
कशाला? कशाला?
खायला.
का पण?
असंच.
मला नाही आवडत.
मम्मीला आणि पप्पाला तर आवडतं आणि मला पण.
चक्का चक्का खाऊ शकतो चपाती बरं.
चक्का नाही, श्रीखंड म्हणायला शिक जरा.
चक्का आम्ही दूधवाले, आम्ही घरातच बनवून खातो, आम्ही बाहेर नाही आणत. आमची मम्मी घरातच बनवत होती चक्का, एकदम मस्त. मी आठवडाभर खायचो रोज एक एक डिश.
आणि मग आणि मग रोज रात्री ओ, किती खोटं बोलतोय.
कुठे गेले ते दिवस? तेव्हापासून मी खाल्लंच नाही चक्का कधी. घरात बनवलेला.
खाल्लाय, खाल्लाय.
कधी? कधी?
खाल्लाय. खाल्लाय.
कधी?
खाल्लाय, प्लीज.
कधी कधी सांग.
खाल्लाय, खूप वेळा खाल्लाय.
हा, खाल्लंच म्हणणार रे तू, बोलायला शब्दच नाही.
मग काय करू, श्रीखंडपुरी?
हे नवीन नवीन गोष्ट आणते, मोदक बिरी, चक्का.
मग काय करू, श्रीखंडपुरी?
चक्का.
तेच ना मग, चक्कापुरी.
हा.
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 ठीक आहे, काय चला, श्रीखंडपुरी, खीर कॅन्सल मग आता.
नाही, खीर बनव ना.
किती दोघला माणूस आहे रे देवा.
त्यामध्ये आपल्या पहिले मोदक गोड, मोदक छान लागते मला वाटते आज.
काल नाही बनवलं.
तळलेले,
कारण की आम्ही काल खूप जास्त कणीस खाल्लं होतं गाईज. कणस म्हणजे पप्पाचं तर लिटरली पोट एवढं फुगलं होतं.
रोज काय नाही काय तर खातो आम्ही.
खातो.
एवढी एवढी आम्ही हुशार माणसं आहेत.
आणि मग पप्पा म्हणले, मी तर काय रात्री जेवणारच नाही. मग माझं पण पोट फुल झालं होतं. मग मी म्हणलं की ठीक आहे, मी पण
शाळा नंबरला बत्तीस असते, शाळा नंबर. बरोबर 5-1 वाजता आम्हाला काय तर खायला चालते मस्तपैकी, पोहे बनवा, कणीस बनवा, हे बनवा, आमचं पोट भरतं. मग त्यानंतर आम्हाला 9 वाजता जेवायलाच नाही भेटत, नको वाटतं जेवायला.
म्हणून रात्रीचं जेवण कमी होतं.
म्हणजे जेवण कमी होतं.
लोड पण कमी होतं.
म्हणजे स्वयंपाकीचं कमी होतो. शाळा करतील.
शाळा. गाईज, तुमचं जर नवीन नवीन लग्न झालं असेल तर असंच तुमच्या सासरच्यांना 5-6 वाजता मस्तपैकी दाबून खायला घाला. म्हणजे रात्री म्हणतील, मी थोडंच खाणार आहे, मी थोडंच खाणार आहे, मी थोडंच खाणार आहे. कसं वाटलं शाळा? असंच करायचं गाईज. 5-6 वाजता आहे ना, सासू सासरे नवरा दाबून त्यांना चहासोबत काहीतरी द्यायचं खायला.
पण आम्हाला चांगलं चांगलं खायला भेटतं ना पण.
कारण मी चांगलंच बनवते ऑब्व्हियसली. तर मी कशी दिसते मला कमेंट करून सांगा. आता मी सगळं माझा अवतार हे बघा, सगळा चप्पू चप्पू करून टाकलाय, व्हिडिओ झाले करून म्हणून. आणि चला, आता मी साडी पण आता चेंज करणार आहे. ही मम्मीची साडी आहे, तर आता मी चेंज करते आणि आता येते माझ्या रोजच्या अवतारामध्ये.
आता आम्ही खाली आलो, साहेब बघा कुठे नेली, दाखव रे एकदा. अरे पाडलीस तू टायमिंगलाच पण हो.
साई बघा.
अरे ह्यात टाकतीये, ती पडली. किती निघली बघा एका टाइम याच्या दुधामध्ये किती निघली.
मम्मी खाणार आहे का तुम्ही?
मग त्यातनं काढलं की परत.
डब्यातली नाही रे ही, आपण तूप बनवायला काढतो ना.
हा हा.
आता मी हात धुतले ते गाईज.
केवढी निघली बघा एका लिटर मध्ये केवढी शाई निघली पाहिजे.
मी हात धुतले त्या, तुम्हाला असं वाटेल मी हात घालतीये. हात धुतले स्वच्छ आणि मग काढतीये.
बापरे, केवढी निघाली ती साई.
अजून आहे.
मागाशी तुम्हाला बघायला पाहिजे ब्लॉग चालू करायच्या आधी, पण तोपर्यंत काय कॅप्चर नाही करता आलं. बघा तरी पण एवढी निघतच नाही. जे जे तुम्ही दुकानातून दूध घेता ना.
लय निघली नाही, लय म्हणजे लय निघली. ही आहे आणि ही आहे. दुसरी आहे, हा ही दुसरी वेळ आहे. काल पण काढली, हो काल पण काढली.
दुसरी एवढी निघली. आपण नॉर्मली तुम्ही गायचं दूध या, गायच्या दुधाची क्रीम एवढी म्हणजे पण नाही.
माझे हे बघ, माझे हात पण सगळे तुपाचे झाले ते बघ.
हा मम्मी आता तिथनं काय तर बोलते, धर तिला घेऊन ब्लॉग मध्ये पहिला धर. काय?
अरे ती डबल साय काल पण काढली ना आता पण काढली.
अरे असं काय दिसतंय बरोबर? हा काय?
कालच काढली साई आणि आता ही परत दुसरी साई तयार झाली आणि पहिलीच नाहीये.
नॉर्मल दुकानात दुधाची एवढी साई निघत नाही.
हे काय प्रचराईच दूध केलेलं आहे का? प्युअर दूध येते ना.
तेच ना, प्युअर गावाकडचं दूध आहे आपल्या. तर चला आता पायात बनवणार आहे ना उकडीचे मोदक, तळायचे मोदक. हा सगळं ब्लर ब्लर का दिसतंय मला काय कळणार नाही.
मागचा कॅमेरा पुसला.
1 1 झाला, मायनस झालं.
हात बघ.
आत्ता झालं बघ क्लिअर.
हात बघ, हात तुपाचे झालेत. म्हणजे इतके वेळ सगळं ब्लरच शूट केलंय.
हा ना, ते समजत होतं मायनस 8 पॉईंट झालं.
हे बघ हात बघ तुपाचे झाले अजून.
एवढं वेळ नाही, फक्त मम्मी गेली ते फोकस नव्हतं म्हणलं असं काय होतंय. बघा साई तुम्ही आता.
ही कमी येतात, टाकली डब्यात मी अर्धी, एवढी निघली आहे आता खाणार आहे मी.
तर चला आता. चहा पिऊन घेतो आम्ही.
मम्मी आणि मम्मी.
या खाऊन.
तर गाईज साक्षीचं आगमन झालेलं आहे.
Thank you.
नाही नाही, खालीच बस, श्रीखंड आणि पुरी खा.
Thank you. अरे
Thanks thanks.
असंच होय. ये बरी.
शपथ ते एकट्याला एक मला.
इकडे आणते आता. ती मीच खाणार आहे.
हा.
खुर्ची दे पोरीला.
नाही नाही, खाली बसा, पुरी आणि हे खावा श्रीखंड पुरी. अगं बनवलंय मी.
नाही नाही, जेवायच्या टायमाला आलं नाही नाही काय करताय?
बसा.
तुम्हाला बनवलंय परत लाटलेत.
मग पुऱ्या लाटणार आहे अजून मस्तपैकी. खावा मम्मी तुम्ही पण.
आल्यात घरात माझ्या. नाही नाही काय करताय? वाढतं त्यांना.
दोन लक्ष्मी आल्यात, बरोबर आहे आमच्या घरात पण.
अरे, काय कसं लागलं? तर मला
तर गाईज आमचं बघा आज मस्तपैकी पुलाव आणि श्रीखंड पुरी, आम्रखंड, सॉरी आम्रखंड आणि पुरी जेवण. या जेवायला काही.
ताट आण त्यांना.
चला मी त्यांना ताट आणते.
फॅन पण वाढा, गरम गरम होतंय.
जरा कोणाला.
आता दिसणार व्यवस्थित. तर गाईज, बघितलं, पायलच्या बहिणी आल्या ते जेवता जेवता, जेवत असतानाच. तर ते जेवण वगैरे गेल्या पण आणि पायलला आम्हाला म्हणजे मला घेऊन आले होते स्पेशली. ते तर पायल नावाला आहे फक्त. Thank you साक्षी, मला चॉकलेट आणल्याबद्दल.
मला आणलंय पण तू खातो ते बळच.
मी पहिला घेऊन घेऊन मस्तपैकी आईसला ठेवून टाकलं लगेच उचलून. कडक कडक चांगलं लागतं. तर ते आले त्यांच्या नादात, मग ते आल्यामुळं ब्लॉग घ्यायचा राहून गेला. मम्मी मावशीकडे गेली होती, आम्ही तुम्हाला बोललो. मम्मीचं पण बोलणं राहून गेलं घ्यायचं. सगळा ब्लॉग असंच शांत शांत झाला, जसं की तुम्ही म्हणतो की.
कारण की ना मला काय होतं, रोज गप्पा मारायला असं कोण नसतं ना घरात. बापरे, माझा फेस पूर्ण ब्लॅक झालाय काजळमुळं. तर मग असं गप्पा मारायला कोण नसतं. मग त्या आल्या, मग मी खुश झाले एकदम, नाही का? मग त्यांच्यासोबत गप्पा मारत बसले जेवता जेवता.
त्यामुळे ब्लॉग घ्यायला जमलं नाही, झाला असं विषय. मी मग पाहिलं जरा गोळ्या गोळ्या आणायला गेलो, तोपर्यंत पाहिले हातून टाकले. आता आमची झोपाची तयारी चालू आहे. आजच्या ब्लॉगमध्ये काय एवढं विशेष?
बिग बॉस, बिग बॉस बघायचं.
मम्मीचं जरा बोलणं घ्यायला तुम्हाला आवडतं म्हणून घ्यायला पाहिजे. मग मी मावशीकडे जाऊन बसते, मग काय बोलणं घेत नाही. त्यामुळं भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.